जुळून येती लग्नगाठ भाग सात. परत एकदा माझे नाव घे मग सोडतो तुला. तो तिच्या कानात म्हणाला आणि हलकेच तिच्या कानांवर त्याने ओठ टेकवले. ती नखशिखांत शहारली. अर्जुन. कसेतरी ती म्हणाली. त्याने तिला सोडले पण तिच्याकडे एकटक बघत होता. तिचे गाल आणि कान लाल झालेले लाजून कानावर झालेला त्याच्या ओठांचा स्पर्श नुसते शहारे आणत होता. साऊ, तिकडं गुड बाय किस पण देतात. देऊ? तो हळूच तिच्या कानात म्हणाला. तिने डोळेच मोठे केले. घेऊ? हलकेच तो तिच्या चेहऱ्यावर झुकत म्हणाला. तसे तिचा श्वासच अडकला. ती दोन पावले मागे गेली तसे तो गालात हसत दोन पावले पुढं आला. तिथेच थांबला. तिलाही दिलेदात ना गुड बाय किस? ती अचानक तोंड फुगवून म्हणाली. तिला? कुणाला? तो जागीच थांबला. तीच ती न्यूयॉर्कवाली. ती ओठ तिरके करत म्हणाली. तसे त्याला हसू आले. त्यातही चूक तिची नव्हती. काय? माझी चूक? तिने डोळे गोल फिरवले. हो मग तू आधी का भेटली नाहीस मला? त्यामुळेच झाले. नाहीतर तिला कशाला दिला असता? पण चुकून चूक सुधारू शकतो ना? तो परत तिच्यावर थोडेसे झुकला. कशी? तिच्या चेहऱ्यावरचे निरागस भाव त्याला घायाळ करत होते. सांगू कशी सुधारू शकतेस ते? हम्म. आता किस देऊन? त्याने हलकेच तिच्या ओठांवर बोट ठेवले. आता ते सगळे लग्नानंतर. बाय अर्जुन. ती त्याला धक्का देऊन लाजून तिथून पळून गेली. तो गालातच हसत आपल्या केसांतून हात फिरवत ती गेली तिकडं बघत होता. Oh Sau, you have no idea how much I adore you. I have fallen in love with you. बस थोडे दिवस. Just wait and watch. लग्नाच्या आधी एक मस्त सरप्राईज देणार आहे तुला. माझे तुझ्यावरचे प्रेम कबूल करणार. तुला लाँग ड्रायव्हिंगला नेऊन मस्तपैकी प्रपोज करणार आहे. आज मी घरी जे प्रेमात पडलो असे बोललो ते चुकून बोलून गेलो असेच वाटले असेल ना तुला? चेहराच सांगत होता तुझा. ती लाल झाली होतीच. हे ऐकून जेव्हा तुझ्या डोळ्यात बघून सगळे कबूल करेल तेव्हा काय करशील? गॉड कॉन्ट वेट. प्रेमात पडणं किती सुंदर आहे ना? And beautiful. And you पहले भी धड़कन ये धुन कोई गाती थी, पर अब जो होता है वो पहले ना होता था. तेरा होने लगा हूँ, खोने लगा हूँ, जब से मिला हूँ. गुणगुणता तो हसता कार काढून तिथून निघून गेला. वर्ता वर्तमान बेंगलोर. मोनिका, चल लवकर गं. आज नऊ वाजता रिपोर्ट करायचे आहे आपल्याला. किती वेळ आंघोळ करत आहेस? बाहेर ये आता. सायली ऑफिसला जाण्यासाठी तयार होऊन बसली होती.
पण मोनिकाचे अजून आवरलेच नव्हते. झाले का गं माझी आई? आले हे बघ, पाच मिनिटात रेडी होते. तू तोपर्यंत कॅब बुक कर. अंकित गेला का गं? मोनिका केस ड्राय करत बोलत होती. तो तर कधीचाच निघाला आहे. त्याला तर अजून लवकर बोलायचे होते. लीड आहे ना? तू ते सँडविच केले आहे ते खाऊन घे. मी कॅब बघते. दोघी आवरून कॅब करून ऑफिसमध्ये पोचल्या. रिसेप्शनवर इन्फॉर्म केले. तितक्यातच समोरून अंकितच आला. आलात का? चला, एच आरने कॉन्फरन्स रूममध्ये बोलावले आहे न्यू टीम मेंबर्सना. माझे आत्ताच तिथे मॅनेजरसोबत मीटिंग झाले. कसे आहेत रे तुमचे मॅनेजर? मोनिकाने विचारले. खरे तर सायलीलाही विचारायचे होतेच, पण तिला टेन्शनही वाटतच होतं की देव न करो पण जर तोच अर्जुन असेल तर? अर्जुन फार कूल आणि हुशार आहे यार. खूप नॉलेजेबल वाटला मला. तू तर डायरेक्ट ए अर्जुनवर आला. तुझा काय मित्र झाला की काय? मोनिका हसत म्हणाली. अगं त्यानेच सांगितले अर्जुन म्हण म्हणून. चला, हीच कॉन्फरन्स रूम आहे. समोरच्या रूममध्ये अंकित घुसला आणि ह्या दोघी त्यांच्या मागोमाग. दोघी चेअर पकडून बसल्या. आजूबाजूला बरेच एम्प्लॉईज बसलेले होते. काही त्यांच्यासारखेच तर काही सिनियरही दिसत होते. सायलीने बसलेल्या सगळ्यांवर एकदा नजर फिरवली, पण अर्जुन काही तिला दिसलाच नाही. तसं तिच्या मनाला बरे वाटले. अंकित, त्यातला तुमचा मॅनेजर कोण आहे? मोनिका म्हणाली. अगं ते इथे बसलेच नाहीत, अंकित बोलला. तसे सायलीला परत धडकी बसल्यासारखं झालं होतं. तिथे नाहीत मग कुठं आहेत? तिने शेवटी घाबरत विचारलेच. ते तिकडे बघ, विंडोजवळ उभे आहेत, कॉलवर बोलत आहेत, अंकित म्हणाला. तसे दोघींनी आपल्या माना तिकडे वळवल्या. हे मॅनेजर आहेत का? मोनिका आश्चर्याने ओरडली. अगं हळू बोल मोनिका. हो तोच आहे अर्जुन. यंग आहे ना, पण काम आणि डोक्याने जबरदस्त आहे. साऊंचे हे मॅनेजर. मोनिका एक आवळा गिळत म्हणाली. सायली तर तिच्याच धुंदीत होऊन बसलेली होती. जे व्हायला नको वाटत होतं तेच झाले होते. देव कसली परीक्षा बघत होता काय माहिती. तिचे अवसासून गिळून गेले. त्यांच्यासोबत बोलायचे, वावरायचे, काम करायचे विचार करून तिला हातापायाला घाम फुटलेला होता. तुला इतके का आश्चर्य वाटत आहे मोनिका? अंकितला काहीच कळेना. अरे हे मॅनेजर आणि ते काल साऊने ज्यांना चोर समजले होते ना, आणि ज्यूस सेंटरपाशी जो राडा झालेला होता ना, तो एकच आहे. काय? ओ my God, ही साऊ पण ना. अंकित हसायला लागला. मोनिकाही हसू लागले. सायलीचे मात्र काळीज धडधडत होते. Arjun, should we start the Indo meeting?
हेड बोलले तसे अर्जुनने कॉल संपवला आणि त्यांच्या जागेवर जाऊन बसला. त्याने अजून कुणाकडे बघितलेच नव्हते. सायलीही मुद्दाम तिची बॅग बॅकपॅक बरोबर आपल्या चेहऱ्याच्या समोर देऊन बसलेली होती, जेणेकरून तिचा चेहरा दिसणारच नाही. अर्जुनने सगळ्यांच्या आधी आणि प्रोफेशनल इंट्रोडक्शन दिले. त्याने केलेले प्रोजेक्ट आणि अचिव्हमेंट ऐकून तिथे आलेले सगळेच इम्प्रेस झाले. आता एक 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 जण त्यांचे नाव, एक्सपिरियन्स, त्यांनी आधी केलेल्या प्रोजेक्टबद्दल आणि कुठल्या ब्रँचमधून आले आहात सगळी इन्फॉर्मेशन देत होते. Hi, I am Monika Patil. ती तिला अलोकेट झालेल्या प्रोजेक्टबद्दल सांगत होती. मोनिका उठली तसे अर्जुनला आश्चर्यच वाटले, कारण काल त्याने तिच्याबरोबरच सायलीला बघितलेलं होतं. त्याने उत्सुकतेने मोनिकाच्या बाजूला बघितले, पण अजूनही सायलीच्या समोर बॅगच होती, त्यामुळे त्याला दिसलेच नाही. सायलीला तर भर एसीमध्ये घाम फुटलेला होता. आता ती फार वेळ स्वतःचा चेहरा लपवू शकणार नव्हती, कारण मोनिकाचे बोलून झाले होते आणि नेक्स्ट नंबर तिचाच होता. तिने मनातच देवांचे नाव घेतले. ती उठून उभी राहणारच तोच, Sorry guys, but there is some customer issue with the previous project, so I have to go. Shailesh, please you take care of the rest here. Arjun उठला आणि बाहेर निघून गेला. तसे सायलीला बरं वाटलं. राहिलेल्या लोकांचे इंट्रो झाले आणि मीटिंग संपली. आज तसेही काम सुरू होणार नव्हते. सगळ्यांना डेस्क, लॅपटॉप सगळा सेट अप करणे हे सुरू होते. अजून काही परत त्यांना दिवसभरात दिसलाच नाही. तो दुसऱ्या कामात बिझी होता. रात्री मोनिका आणि सायलीने मिळून खिचडी बनवली आणि खाऊन निवांत हॉलमध्ये बसलेल्या होत्या. साऊ, मोबाईल वाजत होता तुझा. अंकितचा कॉल येतोय. मोनिका तिला मोबाईल देत म्हणाली. हम्म, दे. हॅलो. हां साऊ, काय गं, तू ओके आहेस ना? मी ठीक आहे अंकित. तू आता रात्री का कॉल केला आहेस ते तरी सांग ना. ती थोडी रुक्षपणे बोलत होती. मी असेच केला. तू थोडी डाऊन वाटत होतीस म्हणून काळजी वाटली. सो तुला राग आला का इतक्या उशिरा मी तुला कॉल केला म्हणून? त्याचे इतके काळजीने बोलणे ऐकून तिला स्वतःचाच राग येऊ लागला. I am sorry Anku, मला तसं म्हणायचं नव्हतं रे. अरे थोडे डोके दुखत होते ना म्हणून दोन दिवसापासून खूप दगदग पण झाली, त्यामुळं दमली आहे, बाकी काही नाही. It's okay, तू आराम कर आणि काही लागले तर मला कॉल कर. गुड नाईट, सायली बोलली. Thank you अंकुश, आणि खरंच सॉरी, मी संध्याकाळी पण तुझ्यावर चिडले थोडी आणि आत्ताही रूड बोलले.
Really really sorry. Ankit बोलला. बस यार साऊ, किती वेळा ते सॉरी. मला नाही राग आला. ओके, झोप तू आता. उद्या ऑफिसमध्ये भेटू. बाय. सायली बोलली. हो, तूही झोप. हां, गुड नाईट. तिने बोलून मोबाईल बाजूला ठेवला आणि सोफ्यावर मागे टेकून डोळे मिटून घेतले. घरी फोन झाला का साऊ? मोनिकाने विचारले. पण तिचे लक्ष नव्हते, आपल्याच विचारांमध्ये ती होती. साऊ, मोनिकाने तिच्या हाताला धरून हलवले तेव्हा ती कुठं भानावर आली. किती पाऊस पडतोय ना बाहेर? मोनिका. हम्म, काय हम्म? आज प्रचंड गरम होतं इथे आणि पावसाचा एकही थेंब बाहेर नाही आहे. तुझे लक्ष कुठं आहे? काही नाही ग, बस असेच जरा दमलेली आहे. मोनिका बोलली. का खोटं बोलत आहेस? चेहरा बघ तुझा. तुला काल रात्रीही काहीतरी झाले होते, पण सकाळी उठल्यावर बरी वाटलीस म्हणून मी काही विषय काढलाच नाही. पण आज दिवसभर ऑफिसमध्येही तू एका तणावाखालीच वाटत होतीस, जणू कुणापासून तरी पळत आहे. आताही आल्यापासून गप्पच आहे. तो अंकित बाहेर जाऊया म्हणत होता जेवायला फर्स्ट डे सेलिब्रेशन करण्यासाठी, तर तू त्यांच्यावरही चिडलीस. आताही असे बोलतच आहे. त्याच्याशी काय झालं काय तुला? सायली बोलली. मोनू, मला नाही राहायचे ग इथे, ती रडवलेली होत म्हणाली. तसे मोनिकाला आश्चर्याचा धक्काच बसला. मोनिका बोलली, बावळट झाली आहेस का गं तू? काय बोलत आहेस तुला तरी कळतंय का? इथे येण्यासाठी, काम करण्यासाठी किती एक्साइट होतीस ना तू, मग एकाच दिवसात काय झाले? सायली बोलली, मला त्या ऑफिसमध्ये काम नाही करायचं. मोनिका बोलली, व्हॉट? तू खरंच वेडी झाली आहेस का? तुला काही कळत आहे का? अगं तुला आई बाबांची आठवण येत आहे का म्हणून तू असे बोलत आहेस का? पण आता एकच दिवस झालाय ना साऊ. अगं हळूहळू होईल ना सवय आपल्याला. आणि आपण नेक्स्ट मंथमध्ये की पुण्याला त्यांना भेटायला जाणारच आहे ना. तुझे स्वप्न होते ना हा प्रोजेक्ट तुझ्या कॅलिबरवर तुला आता मिळाला आहे ना, तर तू असे सोडून जाणार आहेस का साऊ? ती तिच्या डोक्यांवरून हात फिरवत प्रेमाने समजावत होती. सायली बोलली, तो का परत आला तिकडून? तो का मला परत भेटला? मला त्रास होतो त्याला बघितल्यावर. कसे तरी विसरण्याचा प्रयत्न करत होते ना मी. मग देवाने का त्याला परत माझ्या आयुष्यात पाठवले असेल का? ती तिच्या गळ्यात पडून रडायला लागली. मोनिकाला तर काहीच कळेना झाले होते, पण सध्या तिला शांत करणे गरजेचे होते. तिने तिला नीट बसवले, थोडे पाणी प्यायला दिले. मोनिका बोलली, साऊ, राजा कोण आलाय बेडा बाळा, काय झालं? सायलीने आपले डोळे पुसत आणि केस गच्चवर बांधले. एक मोठा श्वास घेऊन तिने आपल्या चेहऱ्यावरून हात फिरवला.
तो काल मला भेटलेला माणूस ज्याला मी चोर समजले. मोनिका बोलली, अगं हो, तोच तुमच्या प्रोजेक्टचा मॅनेजर आहे ना अर्जुन. सायली बोलली, हम्म, मी त्याला आधीपासून ओळखते. मोनिका बोलली, काय? मला वाटलेच होते. काल पण त्यांनी तुझे नाव घेतले होते ना. तुझे फ्रेंड आहेत का ते? कसे ओळखतेस तू त्यांना साऊ? सायली बोलली, तो तोच मुलगा आहे म्हणून माझा पास्टमधला. मोनिका बोलली, का तो अर्जुन आहे? मोनिकाला शॉकच बसला होता हे ऐकून. सायली बोलली, हो मोनू, तो अर्जुनच आहे. तिने ओले आलेला हुंदका दाबत, ओ my God, म्हणून तू काल ही त्यांना बघून अशी रिॲक्ट झाली होतीस का? आणि आजही तू पूर्ण दिवस त्याच्यासमोर येणार नाहीस असे वागत होतीस? मोनिकाने डोक्याला हात लावला. सायली बोलली, काय होऊन बसले ग हे? जे मी टाळण्याचा प्रयत्न करत होते तेच माझ्या पुढ्यात पुढ्याला येऊन ठेपले आहे. मी नाही त्यांना फेस करू शकत. खूप खूप मी त्यांना विसरण्याचा प्रयत्न केला, पण आज परत सगळ्या त्या आठवणी मनात फेर धरून नाचत आहेत ग. हृदयातली जखम अजून जास्त ठसत आहे. ती परत रडू लागली. मोनिका बोलली, नको बाळा, नको रडू, शांत हो तू. अजिबात त्रास करून घेऊ नकोस. आता पुढं आली आहेस ना तू सगळे विसरून, मग अजिबात त्याचा विचार करायचा नाही. उद्यापासून तू आणि ते तुझं फक्त प्रोफेशनल रिलेशन राहील, समजले ना? तू आपले करिअर असे अर्ध्यात सोडून जाणार नाहीस. आणि जर तू गेलीस ना तर मग मी पण तुझ्यासोबतच येईल, समजले? चल आता उठ, चेहरा धुवून घे. मी आपल्यासाठी मस्त कॉफी करून आणते, म्हणजे तुला फ्रेश वाटेल. चल चल उठ. तिने तिला जबरदस्ती उठवून बाथरूममध्ये पाठवले. फ्रेश होऊन आल्यावर सायलीलाही बरं वाटलं. मोनिकाही दोघींना कॉफी घेऊन आली होती. मोनिका बोलली, घे, बरं वाटेल तुला. आणि साऊ, आता एक कणसुद्धा डोळ्यातून पाणी नाही काढायचं हां. तू खूप स्ट्रॉंग मुलगी आहेस. एक्स्ट्रा स्ट्रॉंग काय का मसल आहेत का मला हा? सायली थोडीशी हसत म्हणाली. तसे मोनिकालाही बरं वाटलं. होय, स्किन पॅक आहेत. आता बॉक्सिंग चॅम्पियनशिपला जाय जाणार आहेस ना तू? मोनिकाच्या वाक्यावर ती मनापासून हसली. मोनिकाला खूप बरे वाटले. छान झाली आहे ना कॉफी? एक सिप घेत सायली म्हणाली. साऊ, तू त्रास करून घेशील नसशील तर एक विचारू का गं? हेच ना की आमच्या नक्कीच काय झाले आणि आम्ही असे वेगळे का झालो? मोनिका बोलली, हो, म्हणजे तू ज्या घटना सांगितल्या होत्या मला, I mean तुमची पहिली भेट, नंतर एकमेकांचे एकमेकांत गुंतले जाणे, ती ओढ, मग असे काय बिनसले तुमच्यात? तूही कधी सांगितलेच नाही आणि मीही तुला कधी विचारले नाही. पण तुला अजूनही इतका त्रास होतोय हे बघून राहत नाही गं विचारल्याशिवाय. सायली बोलली, सांगते. सायलीने एक मोठा श्वास घेऊन सांगायला सुरुवात केली.
साखरपुड्यानंतर अर्जुन न्यूयॉर्कला गेला. ते म्हणाले होते की माझे मन इथेच ठेवून जात आहे. पण खरे सांगायचे तर ते माझे मन त्यांच्यासोबत घेऊन गेले होते. कॉलेज, अभ्यास, प्रोजेक्ट यात खूप बिझी झाले होते मी, पण मनात प्रत्येक क्षणात त्यांची आठवण असायची. तेही खूप कामात होते. दिवस आणि रात्रींचा वेळांचा फरक, त्यामुळे मोस्टली वीकेंडला आमचे बोलणे व्हायचे. खूप छान दिवस होते ते. दोघांमध्ये भौगोलिक अंतर असूनही मनाने मात्र आम्ही खूप जवळ येत होतो. लग्नाची खरेदी सुरू झाली. त्यांच्या आई, मावशी, काकूंचे सतत आईला फोन असायचे. आई जास्त काही मला सांगायची नाही. एक दोन वेळा चुकून बोलताना ती बोलून गेलेली आणि मग मला कळाले होते की त्या तिला फोन करतात. माझे कॉलेजमुळं खरंच फारसे लक्ष नाही असायचे. जया आणि रियांश मात्र आवर्जून भेटायला यायचे, कॉल करायचे. आम्ही कधीतरी बाहेर जेवायला जायत जात होतो. आई, मी, बाबा आणि माझ्या दोन्ही आत्यांनी मिळून माझ्या लग्नाच्या साड्यांची खरेदी केली. कारण तसेच ठरले होते ना, मुलीच्या साड्या मुलींचे आई वडील आणि मुलांचे कपडे त्यांच्या घरचे तो आला की जाऊन घेणार होते. आधीच खूप खर्च सुरू होत होता. त्यामुळे मी आईला हट्टाने थोड्या कमी किमतीच्या साड्या घ्यायला लावलेल्या होत्या. कारण एकतर माझे तिकडं न्यूयॉर्कला साडी नेसणे फारसे होणार नाही ना, मग उगाच कशाला पडून राहायचा तो खर्च करायचा. पण तरीही आईने आणि बाबांनी चार लोकात चांगले दिसणार नाही म्हणून थोड्या जास्त महागातल्या घेतल्याच होत्या साड्या. मी चिडलेही त्यांच्यावर, पण त्यांनी ऐकले नाही. अर्जुनकडच्या बायकांनाही मानाच्या साड्या घ्यायच्या होत्या, पण मी परत चिडचिड करेल म्हणून आईने माझ्यासमोर त्या घेतल्याच नाही. एक दिवस मी कॉलेजमधून प्रोजेक्ट सबमिट करून घरी आले होते. खूप दमलेले होते. फ्रेश होऊन आई कुठं आहे बघितले तर ती किचनमध्ये चहा करत होती. म्हणजे चहा समोर उकडून उतू गेलेला होता, पण ती तिच्याच विचारांमध्ये होती. मी पटकन जाऊन गॅस बंद केला आणि तिला हलवले. तेव्हा ती भानावर आली. काय झाले घाबरून किती वेळा तिला विचारले, पण तिने असेच फक्त लक्षण होते म्हणून सांगितलं. नंतर नॉर्मलही झाली. त्यामुळे मग मी परत काही विचारलेच नाही. माझा प्रोजेक्ट नुसता संपल्यामुळे मी थोडी निवांत झाले होते. दोन दिवसांनी माझ्या ज्या साड्या घेतलेल्या होत्या ना, त्यावर माझे ब्लाऊज टाकायला जाऊ असे आईला म्हणाले, पण आई टाळाटाळ करत होती. तू तुझा अभ्यास कर, तुझे मापाचे ब्लाऊज घेऊन जाऊन मी टाकून येईल म्हणाली होती. ती अशी काय बोलत आहे ती मला आश्चर्य वाटत होते. कारण हो ना, तुझ्या लग्नातल्या साड्यांचे ब्लाऊज तुला न विचारता कसे शिवायला टाकणार असे का म्हणाला नाही गं काकू? मोनिका पण आश्चर्याने म्हणाली. अगं तेच ना, मलाही काहीतरी संश संशयास्पद वाटले म्हणून मीही हट्ट धरला, आज जाऊयाच तर त्या साड्या मला दे. मग तिने कपाटातून सगळे साड्यांचे बॉक्सेस काढले.
पण माझे डोळे अचानक विस्फारलेच, कारण त्यात आम्ही घेतलेल्या साड्याच नव्हत्या. काय? कसं काय झालं पण हे? मोनिकाही डोळे मोठे करत म्हणाली. मोनिका पण आश्चर्याने म्हणाली, आईला खूप खोदून खोदून विचारले तेव्हा मला कळाले की माझ्या आईला अर्जुनच्या आईचा फोन आलेला होता. साड्यांबद्दल खरेदी झाली का वगैरे वगैरे, लग्नाची खरेदी झालेली आहे का? आईनेही हो सांगितलं. तर त्याच दुपारी मी तर कॉलेजला होते, पण अर्जुनची आई आणि मावशी आमच्याकडे आलेल्या होत्या. का तर माझ्या साड्यांची खरेदी बघायला. आईने उत्साहाने त्यांना सगळी खरेदी दाखवली, पण त्या दोघींनी नाक मुरगळले, कारण त्या साड्या हलक्यातल्या होत्या ना म्हणून. आईला तसेच त्या दुकानात घेऊन गेल्या, कारण तो दुकानवाला त्यांच्या ओळखीचाच होता. आणि आम्ही घेतलेल्या साड्या बदलून त्यांनी त्यांच्या हव्या तशा भयंकर महागाच्या साड्या माझ्यासाठी घेतल्या. आईला त्यांनी त्याच दुकानातून साड्या खरेदी करण्याचा हट्टहास का केला होता हे तेव्हा समजले. नुसते माझ्याच नाही तर त्यांनी त्यांच्याकडच्या सगळ्या मानाच्या साड्याही आईला त्याच समोर भारीपैकी घ्यायला लावल्या. मी आईला आयत्या वेळी पैशांचे काय केलेस विचारले तर आई म्हणाली, त्या दिवशी तर नव्हते तिच्याकडे, पण दुकान मालक ओळखीचा त्यामुळं क्रेडिटवर दिल्या. बापरे, अगं विचित्र आहे ते लोक, मोनिका म्हणाली. हो मग काय अगं, ही कसली पद्धत? मला तो लग्नात टिपिकल शालू नको होता म्हणून मी किती हौशीने हलकी सिल्कची वर्क केलेली साडी घेतली होती. अर्जुननी मला सांगितले होते म्हणून खास लाल मरून सेटमधलीच घेतली होती. मी विधीसाठी एक सुंदर पिवळ्या रंगाची नऊवारी साडी घेतली होती. ती थोडी हलकी आणि उठून दिसणारी नाही आहे सांगून त्यांनी पदरांवर पूर्ण मोर भरलेलं डब्बल किमतीची हिरव्या रंगाची पैठणी घेतली. लग्न लागल्यानंतर मी मस्त घागरा घालणार होते, तोही त्यांनी देऊन टाकला. माझ्या सगळ्या हौशांवर, माझ्या सगळ्या स्वप्नावर त्यांनी पूर्ण पाणी फेरले होते. माझे लग्न आणि माझ्या पसंतीची एकही साडी त्याच्यामध्ये नव्हती. आणि मुख्य म्हणजे हे मला न विचारता सगळे त्यांनीच परस्पर केले. माझी आई बिचारी काय बोलणार त्या अशा एकदम घरी आल्यावर आणि बोलायला लागल्यावर. मला खूप जास्त राग आला होता. मी चिडून अर्जुनला कॉल करणार होते, पण आईने मला थांबवले. पण नशिबाने बरोबरच त्याच वेळी अर्जुनचा मला कॉल आला. ते खूप तो खूप खुश होता. त्याची सुट्टी अप्रूव्ह झाली होती आणि मला भेटण्यासाठी ते किती आतुर आहेत हे सांगत होते. खूप प्रेमाने बोलत होते, पण मला काहीच बोलायची इच्छा होत नव्हती.
त्यांचा आवाज ऐकून नुसतं रडू येत होते. त्यांनी माझ्या चेहऱ्यावरून ते ओळखले. माझा स्वभाव असा आहे ना, मला चुकीचं काही सहन होत नाही आणि मला ते असे नाटकी वागता येत नाही. मनात एक बाहेर एक मी न राहून त्याला जे जे घडले ते सगळं सांगितले. मी त्यांना रडत एकच प्रश्न विचारला. कोणता प्रश्न विचारला असेल बघूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला.